कर्तृत्वाचा नवी मुंबई शहरामध्ये विविध विभागामध्ये, नवी मुंबईच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेक विषयांमध्ये आपलं कामाचा ठसा उमटवलेला ह्या कर्तृत्ववान महिला, कोणी सैन्यदलामध्ये आहे, कोणी शिक्षिका आहे, कोणी उद्योजिका आहे, कोणी पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि अशा विविध क्षेत्रांमध्ये काम करत असताना आपल्या जीवनाच्या प्रवासामध्ये मुलगी म्हणून, बहीण म्हणून, आई म्हणून आणि पत्नी म्हणून त्यांनी जबाबदारीची बजावलेली भूमिका आणि त्यानंतर आपण आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून आपल्या स्वतःला सिद्ध करू शकलो.
मुझे बहुत अच्छा लगा ऑनेस्टली, क्योंकि इतना प्यार मुझे मिलना, और ये इसी बार नहीं, जब भी मैं नवी मुंबई आती हूँ संदीप सर, तो हमेशा मिलता है इतना प्यार, तो thank you so much for that.
तुमच्या हस्ते सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत जेमिमासाठी. And we wish that you go and achieve even more achievements and make us Navi Mumbaikars proud, Jemimah ma'am.
It's been my team also that supported me a lot. It's not just me or the efforts and the hard work I've put in, but it's my coaches, my parents out there, my brothers, and the teammates that make me the player I am.
Jemimah Rodrigues दृढ़ संकल्प और साहस की जीती जागती मिसाल है. उनकी कहानी हम सभी को परिवर्तन लाने के लिए प्रेरित करती है.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आज खरोखरच खऱ्या अर्थाने रक्षाबंधन सुरू राहणार आहे. घरगुती यशस्वी महिला उद्योजिका, गोवेकर केक अँड चॉकलेट्स. मी भाईंना विनंती करते की सलोनी सिंगच्या मदर ज्या इथे उपस्थित आहे, त्यांच्या आई इथे आलेल्या आहेत, तिच्या वतीने नेव्हीमध्ये लेफ्टनंट असलेली सलोनी सिंग.
सर्व माता भगिनींना विनंती करतोय, कोणीच जागेवरून जाऊ नका, कारण बसल्या ठिकाणी तुम्हाला एक सुंदर रिटर्न गिफ्ट पण मिळणार आहे, त्याची सगळ्यांनी खात्री करून घ्यायची आहे. सगळ्यांना बसल्या ठिकाणी एक सुंदर रिटर्न गिफ्ट पण देखील मिळणार आहे. सर्वांनी आपल्या जागेवर
कांबळे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनीही व्यासपीठाकडे यायचंय.
व नवी मुंबईचे भाऊ संदीप भाऊ यांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारायचा आहे. 12 वर्ष वेदांत आयुर्वेद क्लिनिकमध्ये आरोग्य सेवा देणाऱ्या व जनसामान्यांसाठी आरोग्यविषयक व्याख्यान घेणाऱ्या व शालेय विद्यार्थ्यांसाठी आरोग्यविषयक व्याख्यान देणाऱ्या डॉक्टर प्रगती जगताप मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. डॉक्टर प्रगती जगताप मॅडम यांनाही मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचे आहे. सेंट झेवियर्सच्या CEO माननीय मनीषा अंधनासरे मॅडम यांनी सुद्धा स्टेजकडे यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक इन्स्पिरेशन अशी व्यक्तिमत्व मी आता स्टेजवर बोलावत आहे. रिक्षा चालकाची मुलगी आहे व जी CA झालेली आहे अशी Almas Farooq Shaikh. Give her a big round of applause. CA Almas Farooq Shaikh. तो मुलींनो, जे व्हॉलेंटियर्स माझ्यासमोर उभ्या आहेत त्यांनी उभी आहे ती CA झालेली आहे. त्यानंतर मी रांगोळी कलाकार मिताली सुर्वे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचं.
Life. Others' motivation, it will there for 2 to 3 days, but the self-motivation in one's life is the most important thing. So
त्यानंतर आर्टिस्ट नीलम हेमराजनी यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. अल्मासला दोन शब्द व्यक्त करायचे आहे.
Go ahead with the self motivation, because rocket में जब खुद आग लगती है तो वो उड़ता है. जब दूसरों का जो मोटिवेशन रहता है वो 2 से 3 दिन तक रहेगा, बट जब खुद मोटिवेट होगे तो it will be there for the life long.
Asavari Govilkar madam उपस्थित असेल त्यांनी यायचं आहे. स्टेजवर या.
मुझे बहुत अच्छा लगा ऑनेस्टली, क्योंकि इतना प्यार मुझे मिलना, और ये इसी बार नहीं, जब भी मैं नवी मुंबई आती हूँ संदीप सर, तो हमेशा मिलता है इतना प्यार, तो thank you so much for that.
इतनी सारी मेहनत.
ऑनेस्टली मुझे मतलब यकीन नहीं हुआ कि इतने सारे महिला इधर आएंगे, पर सब लोग आए, पूरा ऑडिटोरियम फुल था. इनफैक्ट बहुत लोग को मतलब एडजस्ट करना पड़ा क्योंकि इतना फुल था. तो मुझे बहुत अच्छा लगा और सब लोग जो कर रहे हैं, I think देश मुझे लगता है वो बहुत ही हेल्पफुल है, क्योंकि अभी तक जब भी मैंने कॉल किया है या कुछ भी प्रैक्टिस के लिए या कुछ भी चाहिए मुझे, उन्होंने कभी ना नहीं बोला है. और not just मैं, बट अभी अंदर जो मैंने
जो भी आए थे स्टेज पे, जो बात कर रहे थे, वो ही बोल रहे थे कि उनका फ़ोन लाइक 24/7 चालू है, जो भी हो वो हमेशा हेल्प करते हैं. तो I think if you could tell me उनका कैरेक्टरिस्टिक ऐसे है कि वो he loves to help people and he has a big heart. So I think वो खुद खेलते थे, but because he had to follow another career उन्होंने छोड़ा, बट उनका जो प्यार है वो दिखता है, मतलब हमेशा सपोर्ट करते हैं, स्पेशली जो भी स्पोर्ट्स के लिए हो वो हमेशा सपोर्ट करते हैं. I think last time जब मैं आई थी उनके लिए पैड्स और एक बैट और ग्लव्स भी लाई थी, तो वो बहुत खुश हुए थे कि एटलीस्ट फाइनली अभी तो है तो प्रैक्टिस करना पड़ेगा हम लोग को. Sir, thank you for everything you do for not just me but everyone in Navi Mumbai, and thank you for being so kind and helpful. Navi Mumbai बहुत पसंद है ऑनेस्टली. अभी अंदर बोला था कि मैं I think 2 साल पहले आई थी इधर प्रैक्टिस के लिए, तब बोला पापा को नहीं घर लेना है इधर, और अभी मेरा घर है नवी मुंबई में, तो मैं नवी मुंबई.
आपल्या अनुभवाचा फायदा हा आपल्या समाजाला झाला पाहिजे, आपल्या परिसराला झाला पाहिजे, आपल्या नवी मुंबई शहराला झाला पाहिजे. म्हणून या महिलांनी आपलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत असताना आपल्या स्वतःच्या अनुभवाच्या माध्यमातून समाजाला देखील काहीतरी देण्याचा प्रयत्न हा सातत्यानं केला आहे आणि अशा महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे. खरं तर खूप मोठ्या संख्येनं आज या कार्यक्रमाला महिला भगिनी उपस्थित राहिला. खरं तर हा कार्यक्रम अजून मोठ्या सभागृहात घ्यायला हवा होता आणि ह्या महिलांच्या व्यतिरिक्त अनेक नवी मुंबईमध्ये अशा कर्तबगार महिला आहेत की ज्यांनी आपल्या कामाचा ठसा हा उमटवलेला आहे आणि आपलं काम फक्त यशस्वीपणे करत त्यांनी समाजाला देखील काहीतरी देण्याची धारणा ठेवलेली आहे आणि अशा महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे. आज या महिलांनी त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केलेलं त्यांचे शब्द किंबहुना त्यांच्या भावना ह्या देखील अत्यंत महत्त्वाच्या होत्या. या संपूर्ण पद्धतीमध्ये जी जबाबदारी महिलांची आहे तशाच प्रकारे ती जी जबाबदारी पुरुषांची देखील आहे. आणि आज पर्यावरणाविषयी असो, या महिला सबलीकरण असो, या अडचणीच्या काळी बहिणीच्या मागे ठामपणे उभे राहण्याची भूमिका असो, अशा सर्वच अत्यंत मार्गदर्शक गोष्टी आज या मनोगतांमध्ये या कर्तबगार महिलांनी मांडल्या आहेत. आज मला खूप आनंद आहे. खरं तर या कार्यक्रमाला आल्यानंतर सर्वच ठिकाणी महिला भगिनी, मातृशक्ती होती, महिला शक्ती होती. मला कुठेतरी हरवल्यासारखं वाटत होतं की म्हटलं आपण आज काहीतरी या कार्यक्रमामध्ये वेगळे आहोत का, परंतु जेव्हा चव्हाण मॅडमनी आज आणलेली राखी माझ्या हातामध्ये बांधली आणि एक जबाबदारी त्याने मला दिली की आज ह्या नवी मुंबई शहरामध्ये सर्वच, म्हणजे मी फक्त आज प्रतिकात्मक म्हणून भाऊ म्हणून त्यांनी माझ्या हाताला राखी बांधली आहे, परंतु नवी मुंबईमधल्या सर्वच युवकांनी, पुरुषांनी आज सर्व अडचणीच्या काळांमध्ये या महिलांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. महिलांचं अर्थकारण असेल, त्यांना प्रशिक्षित करण्याकरता पाठबळ देण्याची गोष्ट असेल, त्यांना सुरक्षित ठेवण्याची गोष्ट असेल, असं प्रत्येकानं आपल्या जबाबदारीनं या महिला शक्तीच्या प्रगतीकरता आपलं योगदान दिलं पाहिजे. आज खास करून जेमिमा रॉड्रिग्स जे आंतरराष्ट्रीय क्रीडापटू आहे, तिने देखील आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. खरं तर तिचं बँगलोर येथे तिचं महत्त्वाचं असं त्या ठिकाणी ट्रेनिंग सेशन होतं, परंतु नवी मुंबईवरचं विशेष प्रेम हे तिला आज या कार्यक्रमामध्ये खेचून घेऊन आलं आणि एक अत्यंत चांगलं असं मार्गदर्शन की जे मार्गदर्शन तरुणींकरता त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे अजून कठीण परिस्थितीला सामोरं जात असताना यशस्वी होण्याकरता नक्कीच मार्गदर्शक पडेल. आज सर्वच म्हणजे आज झोपडपट्टी परिसरामधील देखील एखादी महिला की जिने उत्कृष्ट काम केलं, रिक्षा चालकाची मुलगी जी CA झालेली आहे, असे अनेक उदाहरणं आहेत. गावामधल्या काही महिला आहेत की जिने अत्यंत उत्तम काम, म्हणजे सामान्य घरामध्ये त्यांचा जन्म झाला परंतु असामान्य असं काम त्या महिलांच्या माध्यमातून झालेलं आहे. सैन्य दलामध्ये देखील खूप मोठ्या संख्येनं नव्या मुंबईमधील युवती यांचं त्या ठिकाणी सैन्य दलामध्ये भरती होण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला लाभलेली उपस्थिती आणि ह्या कर्तृत्ववान महिलांना त्यांचं जे वक्तव्य आणि मनोगत व्यक्त केलं त्यामुळे आमच्या भावांची जबाबदारी नक्कीच वाढली आहे असं या प्रसंगी मला सांगायचं वाटतं.
तर नारी शक्ती ज्याच्या मागे असते ते एक मोठी ताकद मानली जाते, आज तीच नारी शक्ती तुमच्या मागे दिसली का?
बाकी आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्या पाठीशी ताकद आहे का, पण त्यापेक्षा आपली जबाबदारी खूप वाढली. आज ह्या सगळ्या महिला भगिनी ज्या विविध क्षेत्रांमध्ये काम करतायत, खूप मेहनत केली, जीवनामध्ये खूप अडीअडचणींना सामोरं गेले आणि त्यांचं स्वतःचं असं त्या ठिकाणी स्थान या महिलांनी त्या संघर्षातून निर्माण केलं. आणि ह्या ज्या सगळ्या एकवटलेल्या महिला आज ह्या कार्यक्रमानिमित्त आला त्यांच्या नक्कीच या संदीप नाईक प्रतिष्ठानकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, सर्व भावांकडून खूप अपेक्षा आहेत. त्यामुळे ही शक्ती आपल्यासोबत आहे, पण या शक्तीकरता तिला सुरक्षित ठेवण्याकरता आणि पाठबळ देण्याकरता नक्कीच आम्हा सगळ्या भावांना मेहनत करावी लागेल, हे या प्रसंगी मी नक्कीच सांगेन.